जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोसराणे या ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम पथकासह शिवराय आणि माता जिजाऊ तसेच मावळ्यांची वेशभूषा धारण करून गावातून प्रभात फेरी काढली होती. यावेळी घरोघरी शिवरायांची पूजा करण्यात आली आणि शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून शाळेतील विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या जीवनावर विविध प्रसंगाचे वर्णन करण्यात आले. तर मुख्याध्यापिका आहेरराव, शिक्षिका धनश्री जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गोसराणे येथील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनश्री जाधव यांनी केले, तर आभार उपशिक्षक खैरनार यांनी मानले. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.